मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. लांडोर बंगला धबधब्यात धुळे शहरातील युवक बुडाला. धुळे शहराजवळील लळिंग येथील लांडोर बंगला धबधब्यात वीस ऑगस्ट रोजी धुळे शहरातील अजिंक्यतारा सोसायटीमधील इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतलेला युवक जयेश गरुड हा पोहताना पाण्याच्या प्रवाहात बुडाला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ तसेच पोलिसांकडून शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र धबधब्यातील पाण्याचा प्रवाह सायंकाळ असल्यामुळे अडथळा येत होता. धुळे शहरातील जयेश गरुड वय बावीस हा त्याच्या तीन मित्रांसोबत मंगळवारी लांडोर बंगला धबधबा बघण्यासाठी आले होते. यावेळी जयेश आणि त्याचे मित्र पाण्यात उतरले. पोहताना धबधब्याच्या पाण्याच्या मुख्य प्रवाहात आल्याने तो बुडाला असल्याचं त्याच्या मित्रांकडून सांगण्यात आलंय. ही घटना ग्रामस्थांना समजताच तात्काळ पोलीस यंत्रणेशी संपर्क केला. यानंतर सायंकाळी सात वाजेपर्यंत शोधाशोध सुरू केली. मात्र पाण्याचा प्रवाह सायंकाळ झाल्यामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली होती. मात्र बुधवारी एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता मालेगाव येथील रेस्क्यू टीमने जयेशला पाण्यातून बाहेर काढले. सदर घटनेची मोहाडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने धुळे जिल्ह्यातील सर्व पर्यटकांना आवाहन करण्यात येत आहे की कुणीही लांडोर बंगला येथील धबधब्याजवळ जाऊ नये, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी केले आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, मोहाडी पोलीस स्टेशन. काल दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेचार ते साडेपाच वाजेच्या दरम्यान लांडोर बंगलाच्या नजदीक जो आपला धबधबा आहे त्या ठिकाणी एक चार मित्र ओमप्रकाश, तेजस, भावेश मराठे आणि जयेश ग गोपीनाथ गरुड, जो आता मयत झालेला आहे, वय वर्ष बावीस, अजिंक्यतारा सोसायटी, साक्री रोड, धुळे या ठिकाणी राहणारा आहे. हा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. हे चारही मित्र त्या ठिकाणी सैरसपाटा करण्यासाठी व पर्यटनाचा पर्यटन करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते. लांडोर बंगल्याच्या नजीक जो धबधबा आहे त्या ठिकाणी ते पोहण्यासाठी खाली उतरलेले होते. तर हे तिन्ही मित्र त्या ठिकाणी हा त्या ठिकाणी संध्याकाळी डुबलेला आहे आणि त्यांची माहिती आपल्याला संध्याकाळी सात वाजेला पोलीस स्टेशनाकडे आलेली आहे. संध्याकाळी आपण त्या ठिकाणी रात्री आल्यानंतर बराचसा अंधार, घंटात अंधार असल्याकारणाने आपल्याला रेस्क्यू त्या ठिकाणी करता आलेलं नाही आहे. आज सकाळी सकाळी सहा वाजेलाच आपण रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. मालेगावमधील आपले जे पट्टीचे पोहणारे आपले जे तरुण वर्ग आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी संबंधित जो आपला जयेश गोपीनाथ गरुड आहे मयत, त्याला त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन आपण करून वर काढलेला आहे. पुढची कायदेशीर प्रोसेस आपण करत आहोत. तरी धुळे, नंदुरबार, आजूबाजूच्या प पंचक्रोशीतल्या सगळ्या तरुण वर्गातील मित्रबंधूंना माझा ही विनंती आहे, मोहाडी पोलीस स्टेशनकडनं आणि धुळे जिल्ह्याकडनं ही विनंती आहे की कृपया करून तो धबधबा जरी साधा दिसत असला तरी तो तीस ते पस्तीस फूट खोल आहे, त्याला आत कपारे आहेत. मोहाडी पोलीस स्टेशनची सुद्धा, त्याचनंतर धुळे जिल्हा पोलीस स्टेशनच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग त्या ठिकाणी केले जाते. फॉरेस्ट विभागाकडनं सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग केले जाते. वारंवार त्या ठिकाणी पर्यटकांना त्या ठिकाणी जाऊ नका याबद्दल या पद्धतीने त्यांना आवाहन केलं जातं. तरीसुद्धा इथून पुढं कृपया करून त्या धबधब्याच्या आसपास कोणीही त्या ठिकाणी पर्यटन करण्यासाठी जाऊ नये ही मी विनंती करतो आणि आवाहन देखील करतो. धन्यवाद.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.